लतीफभाई, पुणे येथील सुप्रसिद्ध Dalcha king veg non veg specialist. संपर्क नऊ आठ दोन तीन शून्य आठ एक आठ शून्य सात.
मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank Pune, chairman recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
सर्वसामान्यांचा नेता समाजसेवक माननीय सरफराज जमादार यांची कोल्हापूर जिल्हा युवक काँग्रेस उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. राष्ट्रवादी सपा अध्यक्षांना त्यांच्या जन्मगावी बारामती येथे आयोजित कार्यक्रमाला निमंत्रण न देण्यावरून महाआघाडी सरकारने वाद निर्माण केल्यानंतर शुक्रवारी आणखी एक निमंत्रण पाठवण्यात आले असून त्यात शरद पवार यांचे नाव ठळकपणे आहे. पुण्याच्या जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांनीही ज्येष्ठ नेत्यांना बोलावले आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीने आणि दोन मार्च तीन मार्च रोजी होणाऱ्या दोन दिवसीय नमो महारोजगार मेळाव्यात सहभागी होण्याचे औपचारिक निमंत्रण दिले. नवीन निमंत्रण पत्रिकेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे नाव अग्रस्थानी असून त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार आणि शरद पवार हे तिसऱ्या क्रमांकावर आहेत. सध्या शरद पवार यांच्या अध्यक्षतेखालील बावन्न वर्ष जुन्या विद्या प्रतिष्ठान शैक्षणिक संकुलात रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याने हा वाद निर्माण झाला होता. समितीच्या सदस्यांमध्ये त्यांचे नातू युगेंद्र एस पवार, सुप्रिया सुळे, अजित पवार आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा ए पवार यांचा समावेश आहे. या कार्यक्रमाला शरद पवार बारामतीचे रहिवासी असून उपस्थित राहून सर्वसामान्य नागरिकांसह प्रेक्षकांमध्ये बसण्याचा विचार करत असल्याची माहिती राष्ट्रवादी सपाच्या नेत्याने शुक्रवारी दिली. एका ज्येष्ठ नेत्याने नाव न घेता छापण्याची विनंती केली की, पवारसाहेब अशा राजकारणाच्या खूप वरचे आहेत. बारामती आणि महाराष्ट्रातील तरुणांसाठी ही मोठी संधी मानून या निमंत्रणाला वैयक्तिक स्पर्श देत पवार आणि शिंदे यांना फोनही केला. पवारांची डिनर डिप्लोमसी आणि त्यातून निर्माण झालेले वादळ पाहता महायुतीच्या एकाही ज्येष्ठ नेत्याने या विषयावर भाष्य केले नाही. शिंदे, फडणवीस, अजित पवार हे निमंत्रण स्वीकारतील की नाही याची पुष्टी अधिकारीही करू शकत नाहीत.